कागल हातकणंगले पंचतारांकित औद्योगिक वसाहतीमधील प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यात यावेत या मागणीसाठी माजी आमदार अमल mahadik यांच्यासह मॅकच्या पदाधिकाऱ्यांनी उद्योगमंत्री उदय सामंत यांची मुंबईत नुकतीच भेट घेतली. औद्योगिक वसाहतीमधील प्रश्न मांडून ते सोडवण्याची विनंती उद्योगमंत्र्यांना करण्यात आली. माजी आमदार अमल mahadik यांच्यासह मॅकचे अध्यक्ष हरिश्चंद्र धोत्रे, उपाध्यक्ष मोहन कुशिरे यांनी उद्योगमंत्री उदय सामंत यांची मुंबईत नुकतीच भेट घेतली. कागल पंचतारांकित औद्योगिक वसाहतीमधील उद्योगांना विद्युत पुरवठा मिळण्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर उपलब्ध करून द्यावं, औद्योगिक वसाहतीत एलईडी स्ट्रीट लाईट बसवण्यात यावेत, रेड आणि ऑरेंज श्रेणीतील उद्योगांना लागू केलेले पर्यावरण सेवा शुल्क रद्द करावं, गोकुळ शिरगाव ते कागल हातकणंगले पंचतारांकित औद्योगिक क्षेत्राला जोडणारा पाचशे मीटरचा रस्ता नव्यानं करावा अशा मागण्या उद्योगमंत्री सामंत यांच्याकडे करण्यात आल्या. मागण्यांचं निवेदन नामदार सामंत यांना देण्यात आलं. यावेळी इलेक्ट्रिक कॉन्ट्रॅक्टर रघुनाथ खन्नूरकर, मॅकचे सचिव शंतनू गायकवाड यांच्यासह उद्योजक उपस्थित होते.